श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपण दररोज स्वामींसाठी काही ना काही सेवा करतच असतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील वातावरण चांगले राहावे, आपल्या घरात सुख शांती नांदावी, आपल्या घरात सुख समृद्धी यावी, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहावा, यासाठी सुद्धा आपण अनेक सेवा करतच असतो. मात्र बघा, दर गुरुवारी आपल्याला एक स्वामींची सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार असतो आणि त्याचबरोबर गुरूंचा सुद्धा वार असतो. तर या गुरुवारी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर या सेवा केल्याने आपल्याला आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, स्वामींची अशा आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. ती जर तुम्ही दर गुरुवारी केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक दिसून येईल आणि त्याचबरोबर आपल्या सर्व मनातील इच्छासुद्धा पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर आपल्या कुठल्याही कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत नसेल, आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तर बघा अशा प्रकारे जर काही समस्या असतील तर आपल्याला फक्त स्वामींची एक प्रभावी सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, सर्व कामांमध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहावा, यासाठी तर आपण सेवा करतच असतो. मात्र बघा, दर गुरुवारी आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे आपल्याला दर गुरुवारी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपले नित्याची कामे आटपायची आहेत. आणि त्यानंतर बघा, दर गुरुवारी आपल्याला स्वामींचा ओम स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा तो मंत्र जपायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बरकत राहावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, ऐश्वर प्राप्ती व्हावी, यासाठी आपल्याला गीताच्या अध्यायातील 15वा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, हा अध्याय वाचल्याने आपल्याला घरामध्ये सुख शांती नांदते आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला दर गुरुवारी न चुकता आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामींचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राने आपल्याला आपल्या जीवनाचे सोने होते. तर दर गुरुवारी जर आपण हा मंत्र म्हटला तर आपल्यावर स्वामींचा कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, स्वामींची कुठलीही सेवा करत असताना ती मनापासून करायची असते आणि त्याचबरोबर त्यामागचा हेतूही आपला तितका शुद्ध हवा. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी स्वामींचा आपल्या गुरूंचा वार असतो आणि जर दर गुरुवारी आपण स्वामींची ही सेवा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुद्धा खूप चांगले बदल दिसून येतात. त्याचबरोबर बघा, स्वामींची प्रत्येक सेवा करत असताना आपल्याला मनामध्ये कुठलाही वाईट हेतू ठेवायचा नसतो. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये खूप अडचणी असतील, घरातील सदस्यांची जर प्रगती होत नसेल, त्याचबरोबर बघा तुमचा पतीचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, यामध्ये त्यांना बरकत नसेल किंवा त्यांच्या त्या व्यवसायामध्ये मन लागत नसेल, त्यांचा उद्योगधंदा चालत नसेल, अशा प्रकारे काही अडचणी असतील किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा ते अभ्यासामध्ये काही फारसे हुशार नसतील, तर अशा प्रकारे काही समस्या असतात. तर या समस्यावर उपाय म्हणून आपण अनेक प्रकारचे उपाय तर करतच असतो. मात्र बघा, जर दर गुरुवारी तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे आणि हा तारक मंत्र म्हणत असताना आपल्याला तो 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणायचा असतो. तर दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हे तारक मंत्र म्हटला तर नक्कीच तुमच्या घरामधील सर्व समस्या सुटू लागतात. तर बघा, हा तारक मंत्र आपल्याला सकाळी लवकर उठून म्हणायचा आहे, तो 11 किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी विभूती पडते ती विभूती आपल्या घरामधील सर्व व्यक्तींच्या कपाळावर लावायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर ऑफिसच्या ठिकाणी जर तुमची ही कामे होत नसतील तर ऑफिसच्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. तर बघा, ऑफिसच्या ठिकाणी आपल्याला ती विभूती न्यायची आहे आणि जर तुम्हाला ऑफिसमध्ये जर तुम्ही हा मंत्र जर म्हणू शकाल तर तुम्ही हा मंत्र तिथे बसूनसुद्धा म्हणू शकता. तर तुमच्या मुलांच्यामध्ये जर प्रगती होत नसेल तर तारक मंत्राची विभूती घेऊन आपल्याला त्या मुलांच्या पाण्यामध्ये टाकून ती प्यायला द्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा मंत्र नित्यनियमाने चालू केला तर नक्कीच तुमच्या मुलांमधील सुद्धा फरक जाणवू लागेल. तर बघा, दर गुरुवारी न चुकता आपल्याला ही सेवा करायची आहे. दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, आपली नित्याची कामे आटोपून आपल्याला स्वामींसमोर बसायचे आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर ओम स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला गीतेतील 15वा अध्याय वाचायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर ही एकत्रित सेवा केली तर नक्कीच स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. आपल्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्यासुद्धा स्वामी पूर्ण करतात. तर नक्की आवर्जून तुम्ही दर गुरुवारी ही स्वामींची प्रभावी सेवा चालू करा. तर बघा, जर तुम्ही ही सेवा केली तर नक्की तुमच्या जीवनामध्ये 100% चांगले बदल घडून येतात आणि तुमच्या प्रत्येक कामात आपल्याला यशप्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला स्वामी मार्ग दाखवतात. तर बघा, ही सेवा करत असताना फक्त आपण ती मनापासून केली पाहिजे आणि निर्मळ अंतःकरणाने ती सेवा केली पाहिजे. तर बघा, दर गुरुवारी न चुकता ही सेवा करून पहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.